उद्यापासून सकाळी 5ला उठणार, 7 वाजेपर्यंत व्यायाम करून तयार होऊन अभ्यासाला बसणार आणि दिवसभरातून 12 तास अभ्यास करणार. असा प्रेरणादायी प्लॅन कधी ना कधीतरी तुम्ही पण केला असेलच आणि बहुतांश वेळेला हे वेळापत्रक गडबडलं असेलच. हे घडतं कारण की आपण आपल्या प्रेरणादायी विचारांना शिस्तीची जोड देऊ शकत नाही. ज्या सवयी, ज्या गोष्टी आपल्यासाठी अत्यंत गरजेच्या आहेत आणि त्या आपण करायलाच हव्यात, पण आपल्याच्याने जमत नाहीयेत, त्यांना शिस्तीची जोड देऊन यशस्वीरित्या पूर्ण कसं करावं, आपल्या व्यक्तिमत्वाला नियमितपणा आणि कार्यक्षमता कशी आणावी, हे सर्व शिकूयात माझ्या discipline is greater than motivation या सत्रामध्ये. Motivation is what gets you going, but discipline is what keeps you going. भेटूयात.